कर्ण पिशाचिनी साधना 41 दिवसांची आहे, पण त्याचे नियम इतके विचित्र आहेत ना की त्यासाठी जी कठोर साधना लागते, म्हणजे त्या 40 दिवसामध्ये तुम्ही त्या रूम जिथे काही करत असाल त्या स्थानाला सोडून तर जाऊ शकतच नाही.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला तुमचंच मलमूत्र खायचं असतं. अतिशय प्रचंड सुंदर अप्सरा आहे की जी म्हणतात ना की अप्सरांमध्ये बेस्ट. आणि तुम्ही त्याला 3 स्वरूपात बोलू शकता. एकतर तुम्ही तिला मातृ स्वरूपात बोलू शकता, बहिणीच्या स्वरूपात बोलू शकता किंवा प्रेयसीच्या स्वरूपात बोलू शकता.
हं, हं.
अप्सरा साधनेनंतर अप्सरेची जर बेसिक नीड तुम्ही नाही भागवली, तिला ज्या प्रचंड प्रमाणामध्ये सेक्स लागतो, ती जेव्हा मागेल तेव्हा तुम्हाला तो द्यावाच लागतो.
हं, हं.
ती तुम्हाला दुसऱ्या स्त्रीशी बोलताना पण सहन नाही करू.
नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या पॉडकास्टवरती आळंदीवरनं माझा मित्र अवधूत पाटील इथं आलाय आणि तो मागच्या एपिसोडमध्ये त्याने त्याचे खूप थरारक किस्से, अनुभव शेअर केलेले आहेत आणि आज पुन्हा एकदा तो आपल्यासोबत आहे. अवधूत, आज काय सांगशील?
Thank you so much पहिल्यांदा मला परत एकदा बोलवल्याबद्दल. आपलं म्हणजे एक रिलेशन क्रिएट झालंय आता.
येस.
अनुभव असं सांगता येईल की आपण एक पूर्वी जी घटना शेअर केली होती आळंदीतली, की त्या घटनेपासून मला एक क्युरिओसिटी निर्माण झाली या सगळ्या गोष्टींबद्दल. तर ते ऐकत असताना आपण एक रिसर्च करतो म्हणू शकतो आपण त्याला, की एक इंद्रजाल वगैरे असे पुस्तक रस्त्यावर जाताना आम्ही येता जाताना पुस्तकं बघायचो, म्हणजे आहे काय नक्की वगैरे. तर त्याच्यामध्ये मला म्हटलं की बघूयात तर काय. तर त्याच्यामध्ये एक पाहिलेलं मी apsara sadhana.
हं, हं.
म्हटलं अरे अप्सरा म्हणजे देवांची अप्सरा असते, असं वेगळं काय असणार आहे. तर
अप्सरा म्हणजे ते इंद्र आणि त्याच्या तेच अप्सरा आपल्यासाठी.
अँड ऑल that. हा, मग कळलं की ओके अप्सरा सिद्ध पण करू शकतात.
अच्छा.
त्याच्या मागचं म्हणजे कारण असं, आता तुम्ही कुंभमेळा लागतो, कुंभमेळ्यामध्ये जे तुम्हाला नागासाधू वगैरे भरपूर दिसतात ते परत कधी दिसत नाही,
बरोबर. हां, मला पण प्रश्न पडला, ते जाता कुठे होते? कपडे घालून फिरतात आणि मग करतात काय बाबा?
जातात कुठे.
कुठे जातात ते? ते पण प्रश्न.
आता सांगणार नाही, अरे ते हिमालयामध्ये असतात वगैरे, पण प्रत्येकाला एक बेसिक नीड असते.
हां, हां.
त्यांनी त्यांची योगसिद्धी एवढी जागृत केलेली असते की ते महिनोन महिने फक्त हवा आणि पाण्यावर जगू शकतात. पण प्रत्येकाच्या एक बेसिक नीड्स असतात.
बरं.
तर असं मी ऐकलेलं की बाबा अप्सरा सिद्ध करून घेतात ते लोक. आणि असे बरेचसे लोक आहेत की जे for right being or wrong being.
हं, हं.
तर अप्सरा सिद्धीमध्ये काय होतं की apsara sadhana करावी लागते. ती साधारणपणे माझ्या ऐकिवात आहे की एक 21 दिवसांची साधना आहे की ज्यामध्ये प्रकार आहेत आणि नियम आहेत.
अच्छा. हं,
अप्सरा जर सिद्ध साधना करून तुम्हाला सिद्ध झाली, ती तुम्हाला पैसा, प्रॉपर्टी, तुम्ही जे मागाल ते देऊ शकते.
हं.
पण त्या 3 प्रकार आहेत. मग अप्सरेमध्ये तुम्ही तिला कुठल्या रूपात बोलवता इथून सुरुवात आहे.
अच्छा.
मला एक्झॅक्टली नावं आठवत नाहीये, तुम्हाला जे माहिती आहेत ते बाबा मेनका, रंभा, उर्वशी अँड ऑल.
बरोबर.
त्याच्यामध्ये एक वामायनी का वामांगणी असे एक नाव आहे की जी अतिशय प्रचंड सुंदर अप्सरा आहे, की जी म्हणतात ना की अप्सरांमध्ये बेस्ट.
हं, हं.
आणि तुम्ही त्याला 3 स्वरूपात बोलू शकता. एकतर तुम्ही तिला मातृ स्वरूपात बोलू शकता, बहिणीच्या स्वरूपात बोलू शकता किंवा प्रेयसीच्या स्वरूपात बोलू शकता.
हं, हं. अच्छा.
आता आपण राहतो कलियुगामध्ये, इथे लोकांचं एक कसं एक कल असतो, यार अप्सराच बोलवायची आहे ना तर प्रेयसीच बोलू ना आपण.
<chuckles> बरोबर.
आणि प्रेयसी आपली अप्सरा आपली प्रेयसी असल्यावर आपल्याला अजून कशाला कोणाची गरज.
अजून काय पाहिजे? बरोबर.
पण काय होतं की लोक एक ग्रीडीनेस म्हणतो आपण, लोभीपणाचा विचार करतात, पण त्याच्या मागचे जे कॉन्सिक्वेन्सेस असतात, दुष्परिणाम म्हणा किंवा आपल्याला केलेल्या कृत्याचे जे परिणाम आहेत त्याचा विचार कधी करत नाही.
हं. बरोबर.
अप्सरा तुमच्याकडे येते, सिद्ध जर केली ना तुम्हाला देते खूप, पण तुमच्याकडनं घेते पण खूप.
हां ना?
अप्सरा सिद्ध केलेली लोक अशी आहेत की जी 2 वर्षाच्या वर जगलेली पण नाही.
बापरे!
लोक अर्धवट ज्ञानाने म्हणतो ना आपण, एक जुनी म्हण आहे, अर्धा हळकुंडाने पिवळा झालेला माणूस.
पिवळं झालेलं. हं, हं.
अप्सरा साधनेनंतर अप्सरेची जर बेसिक नीड तुम्ही नाही भागवली, तिला ज्या प्रचंड प्रमाणामध्ये सेक्स लागतो, ती जेव्हा मागेल तेव्हा तुम्हाला तो द्यावाच लागतो.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी म्हणजे सांगताना लोक काय सांगतात, तुम्ही तिला बहिणीच्या स्वरूपात बोलवा किंवा मातेच्या स्वरूपात बोलवा, ती तुम्हाला हार्म नाही करणार.
हं, हं. बरोबर.
पण तुम्ही जर तिला प्रेयसीच्या स्वरूपात बोलवाल तर ती जेव्हा मागेल, ज्या स्वरूपात मागेल, तुम्हाला तिच्या सर्व मागण्या पूर्ण करा, तुम्हाला ती सगळं देईल.
बायकोसारखे लाड करावं किंवा त्यापेक्षा जास्त.
ती तुम्हाला दुसऱ्या स्त्रीशी बोलताना पण सहन नाही करू,
आला. हे खतरनाक आहे मग.
अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे आपण जसं यक्षिणीचं नाव ऐकतो, काय यक्ष यक्षिणी साधना आहे, कर्ण पिशाचिनी साधना आहे.
हं.
लोकांना क्युरोसिटी असते, पण त्या साधनेमधलं डीप karna pishachini साधना 41 दिवसांची आहे, पण त्याचे नियम इतके विचित्र आहेत ना की त्यासाठी जी कठोर साधना लागते, म्हणजे त्या 40 दिवसामध्ये तुम्ही त्या रूम जिथे काय करत असाल त्या स्थानाला सोडून तर जाऊ शकतच नाही.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला तुमचंच मलमूत्र खायचं असतं,
बाप रे बाप!
तुमचंच मल खायचं असतं, तुमचंच मूत्र प्यायचं असतं, तुम्ही दुसरं काहीच करू शकत नाही.
साधारण माणसाचं कामच नाही मग तिथं.
काही ते म्हणतात ना की ध्येयासाठी फार वेडे झालेले लोक असतात ना एक निगेटिव्ह माइंडचे, की मला ही गोष्ट पाहिजे यासाठी मी काहीही करू शकतो, असे लोक करतात.
करूच शकत नाही. हं, हं. हं. बरोबर.
आणि अशा गोष्टी आहेत आजच्या कलियुगात. कलियुग आहे, देव आहे, दानव आहे.
लिटरली करतात.
कारण कर्ण पिशाचिनी असा प्रकार आहे की ती अशी तुमच्या कानाजवळ असते.
अच्छा.
म्हणजे आता मी माझ्याकडे समजा कर्ण पिशाचिनी आहे,
हां, हां.
तुम्ही माझ्या समोर बसलाय ना, तुमचा भूत, भविष्य, वर्तमान सगळं सगळं ती माझ्या एका मिनिटात कानात सगळं सांगते. हा माणूस कोण आहे, कसा आहे, काय आहे, हा तुझ्यासाठी कशामुळे आला, तुझ्याजवळ कशामुळे आलाय, हा तुझ्यासाठी फायद्याचा आहे, निगेटिव्ह, सगळं.
समोरच्या व्यक्तीचा.
तुमचं कान वैतागतील, ती इतकं बोलते, इतकं बोलते, पण तुम्हाला सगळ्या जगाचं सगळं नॉलेज आहे.
म्हणजे कोणी समोर आला की त्याच्याबद्दल सांगून देणार ते डायरेक्ट.
पण तिची साधना एवढी विचित्र आहे की तुम्हाला 41 दिवस ती साधना करायची आहे. त्याच्यामध्ये तुमचंच मलमूत्र तुम्हाला खायचंय, प्यायचंय, दुसरं काही ग्रहणच करायचं नाही. शवसाधना आजही नाही का लोक म्हणतात स्मशान जागा गेलं, स्मशान जागा करणं म्हणजे काय, तर लोकांची जी पूर्वी काही लोक पुरतात आजही,
हं, हं. हं.
त्याची शवसाधना करणारी लोक, ते शवसाधना कशी करतात, तर त्या प्रेताच्या छाताडावर जाऊन साधना करणारा बसतो आणि तो शाबरी मंत्र आहे तो सिद्ध करून त्याच्यावर तो रात्रभर त्याचं पठण करतो
अच्छा. हं, हं.
आणि तो शव काही काळासाठी जिवंत होतो, परत ती आत्मा पुन्हा त्या शरीर मेलेल्या शरीरात त्या आत्मा आणून ती शवसाधना करतात आणि त्याच्यानंतर परत ते शरीर मृत होतं.
तिचा वाह!
अशी पण शवसाधना आहे.
मग त्या शवसाधनेमध्ये शरीर तर त्याचं गेलं. मग त्या आत्म्याला परत मुक्ती मिळते का ते परत दुसरीकडे जातं, म्हणजे नेमकं काय होतं त्याच्यात?
आत नाही, त्याचा नियम असा आहे की त्यांना सुद्धा प्रेत ताजं लागतं ना.
हां.
शरीर ना आत्मा जेव्हा सोडते 13 दिवस ती
हं. भटकत राहते.
आपल्या पृथ्वी तलावर असते.
हो.
आपण जो 13वा करतो किंवा आपण एक मार्ग मोकळा करतो.
हं, हं. हं, हं.
आपल्या घरातली एखादी व्यक्ती जाते तर सगळ्यात पहिले आपण 10वा करतो, 11वा, 12वा त्या विधी करतो, पिंडदान करतो. त्यानंतर त्याचा पुढचा मार्ग सुकर होतो.
बरोबर.
काहींचा होतही नाही, विधी नसेल झालेला, अनैसर्गिक मृत्यू, प्रेतयोनीमध्ये गेलेले, ते नाही चालत.
बरोबर.
जे मेलेले आहेत, नवीन आहेत, तेच प्रेतावरती ही शवसाधना होते.
हां ना.
आणि माझ्यापेक्षा एक्सपर्ट खूप आहे त्याच्यावरती सांगणारे, माझं नॉलेज खूप कमी आहे त्या बाबतीमधलं, पण मी जे ऐकलंय, अनुभव केले आणि रिसर्च केलंय, यक्षिणी साधना आहे, कर्णपिशाचिनी आहे, अप्सरा सिद्धी आहे, याच्यावरती बोलणारे खूप मोठे आणि खूप व्यापक लोक आहेत. म्हणजे मी फक्त अनुभव आणि ऐकलेले किस्से बोलतोय, पण याच्यामधलं डीप नॉलेज असलेले लोक आहेत.
बरोबर.
आणि आजही आपल्या भारतामध्ये तुम्ही आसाममध्ये गुवाहाटी आहे, गुवाहाटीमध्ये जी कामाख्या देवी आहे,
हं. हं, हं.
कामाख्या देवीबद्दल तर खूप मोठा इतिहास. आत्ता मागच्या जून महिन्यामध्ये तिथे जंबुवाची मेला लागतो.
बरोबर.
कामाख्या देवी म्हणजे तिथं देवीचं स्वरूप नाहीये, मूर्ती नाहीये, तिथे योनी स्वरूपामध्ये देवीचे साधना होते.
हं. हो, हो.
की ज्यावेळेस सती यक्षराजाच्या त्या होमामध्ये सती गेली होती आणि भगवान शंकरांनी जेव्हा तांडव नृत्य केलं होतं त्यांचं शव घेऊन, पृथ्वी नष्ट होणार, पूर्ण चराचर जीवन नष्ट होणार होतं.
हं, हं. हं, हं. संपलं जसं.
त्यावेळेस भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र लावून त्या शवाचे तुकडे केले होते.
हं, हं.
51 शक्तिपीठ आपण जी म्हणतो, तर सतीच्या शरीराचे 51 तुकडे ज्या ज्या ठिकाणी पडले तिथे ती शक्तिपीठ निर्माण झाली.
बरोबर.
तर कामाख्या देवीचं ठिकाण म्हणजे तंत्रविद्येचं सगळ्यात जागृत ठिकाण आहे.
हं, हं.
की जंबुवाची मेल्याच्या दरम्यान 3 दिवस 4 दिवस ते मंदिर बंद असतं. पूर्ण प्रांगणामध्ये पांढरं वस्त्र टाकलं जातं आणि त्या दिवसात महिलेची जेव्हा मासिक पाळी चालू असते तसं ते पूर्ण वस्त्र लाल, पूर्ण ती ब्रह्मपुत्रा नदीमध्ये लाल पाणी झालेलं असतं.
हं, हं. हं, हं. बापरे बाप!
ते कापड घेण्यासाठी सगळ्यात जास्त गर्दी तिथे जमा होते. की जेव्हा ते द्वार उघडलं जातं 4 दिवसानंतर, त्यावेळेस त्या वस्त्राचे तुकडे करून प्रसाद म्हणून लोकांना दिले जातात आणि लोक तो प्रसाद आपल्या घरी नेतात आणि ते वस्त्र जपून ठेवतात घरामध्ये.
हं. अच्छा. हां ना.
नवीन लग्न झालेल्या जोडप्यांना जी जुनी जाणकार लोक आहेत ना, आपल्याकडे कमी पण वर जास्त सांगतात, लग्न झालंय ना, पहिले कामाख्या देवीचं जाऊन दर्शन घ्या.
हं. हं.
का तर तुमचं कामुक जीवन पण सुखी झालं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि कामाख्या देवी म्हणजे तंत्रविद्येचं सगळ्यात मोठं ठिकाण आहे भारतामध्ये.
हं.
तिथून जवळ माईम म्हणून एक गाव आहे, असं म्हणतात तिथं सगळे तांत्रिकच राहतात.
हं. अच्छा.
तर तुम्हाला बोलता चालता बोलता बोलता पोपट कबूतर काही करू शकतात ते, पण ते लोक नॉर्मल लोकांना त्रास देत नाही.
फोडून टाकतील डायरेक्ट. बापरे! हां ना.
तुम्हाला तिथे जायला परमिशन आहे, फक्त जायचं, बघायचं, यायचं. तुम्ही कोणाशी इंटरॅक्ट करू शकत नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही, ते तुम्हाला त्रास देणार.
खेळायचं नाही. हां ना.
पण आजही आपल्याकडे अशा शक्ती आहेत की ज्या काहीही करू शकतात.
बापरे!
शक्तीचा चांगलाही वापर होतो, वाईटही होतो. तुम्ही कशा वापरता त्याच्यावर ते डिपेंडेड आहे.
बरोबर.
म्हणजे अशी लोक पण आहेत की बाबा एक मुलगा आहे, <clears throat> त्याचा व्यापार आहे,
हं.
पण तो त्याच्या दुकानात नाही बसला पाहिजे जेणेकरून माझा फायदा होईल.
हं, हं. बरोबर.
मूठ मारणे एक प्रकार असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हं, हं.
तर तिथे अशी सोय केली होती ना की तो मुलगा त्या दुकानामध्ये सेटल नाही झाला पाहिजे, की तो तिथे बसला ना 2 तास झाले की तो स्वतःच मनाने उठून जाणार तिथून.
मनच लागणार नाही त्याचं.
घरातले वैतागलेले आहेत ना, पण अरे आपलं पिढीचा व्यवसाय आहे, पोरगा करत नाही, का नाही करत आहे?
हां.
वडिलांनी चौकशी केली. मग एक व्यक्ती आली, त्यांनी बघितलं, म्हणे वाटतंय काहीतरी. मग त्यांनी एक जागा सांगितली, तिथे बघितलं, तिथे दिसली एक वस्तू. मग तेव्हा ते कळलं की हा मुलगा बसलाच नाही पाहिजे अशी सोय करून ठेवलेली.
<chuckles>
अनुभव भरपूर आहे
बरोबर.
की तुम्ही जर घ्यायला गेलात तर अध्यात्म इतकं वास्ट आहे ना, त्याच्यापेक्षा तुम्ही देवाला जवळ करा, तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार.
बरोबर.
नाम आता असं म्हणतात की आता जुने जाणकार आपले जे गुरु असतात सांगतात, कलियुगामध्ये जर तुम्हाला तरुण जायचं असेल ना तर नाम सगळ्यात सोपा उपाय आहे. तुम्ही नाम जप करा, तुम्हाला त्रास होणारच नाही. गुरु असणं फार गरजेचं आहे.
बरोबर. गुरुशिवाय ज्ञान नाही.
गुरुशिवाय ज्ञान. आपण म्हणतो आयुष्यात 3 गुरु. पहिली गुरु माता पिता, अध्ययन गुरु म्हणजे शिक्षक, त्यानंतर आध्यात्मिक गुरु.
बरोबर. बरोबर.
पण आध्यात्मिक गुरु सुद्धा एवढ्या सहजासहजी मिळत नाही,
हा ना.
शोधावा लागतो.
बरोबर, बरोबर.
आध्यात्मिक गुरु इतक्या सहजासहजी मिळत नाही. इधर म्हणजे तुम्हाला तुमची आपण म्हणतो ना अंतरात्मा, ती तुम्हाला सांगते किंवा एखादं कन्वे करतो, तुमचे वडील, आई कुठेतरी तुम्हाला जॉईन करतात की ही व्यक्ती तुझी गुरु होऊ शकते.
हं, हं. हं, हं. बरोबर.
पण सांगण्यावरून गुरु होत नाही. तुम्हाला तिथे जेव्हा आस्था लागते की या व्यक्तीच्या ठिकाणी मी माझं एक भक्त म्हणून जिथं साधक होऊ शकतो ना,
बरोबर. हं, हं. तिथंच ते शक्य आहे.
तिथे तुम्हाला गुरु मिळतो.
हा ना.
आणि जोपर्यंत गुरु तुमच्या गुरुची जेव्हा काय म्हणतात त्याला, गुरुचा कृपाआशीर्वाद जेव्हा तुम्हाला लागतो ना, तेव्हा तुम्ही कलियुगातनं तरुण जाऊ शकता. मग गुरु तुम्हाला एक नामजप देतो, म्हणतात ना गुरुंनी मला मंत्र दिलाय म्हणतात, मंत्र दिलाय, तो तुम्हाला एक जप देतो.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं.
नामजप हे सगळ्यात सोपं म्हणजे म्हणतात ना, एक नाव आहे, त्याच्यात बसून तुम्हाला कलियुगातनं तरुण जायचं.
बरोबर, बरोबर.
आज लाखो वारकरी आळंदीवरनं पंढरपूरला जातात. का जातात? 80-80 वर्षाच्या म्हाताऱ्यांमध्ये एवढी ताकद येते कुठून की इथून 250 किलोमीटर चालत जायचंय त्या पांडुरंगाला भेटायला.
बरोबर.
आणि कशाच्या जोरावर? रामकृष्ण हरी,
बरोबर. तो नामजपच आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बरोबर.
त्या नामजपामध्ये एवढी ताकद आहे ना की तो तुम्हाला तेवढी ताकद देतो की नाही, ते अंतर्ज्ञान. 95 वर्षाचा एक माणूस मी बघितला, तो म्हणाला मी आतापर्यंत वयात 70 वाऱ्या केल्या,
बापरे!
आता ही माझी शेवटची वारी.
<chuckles>
ती पण तो गाडीने करत होता, फक्त एक इच्छा म्हणून म्हणे मी 5 वर्षाला वारी करत नाहीये, पण मला आता माहितीये की माझं वेळ जवळ आहे, मला फक्त हा सोहळा बघायचा होता, तेवढ्यासाठी मी आलो होतो.
नाही. हं, हं. गुड. सो मित्रा, तू आता वेगवेगळ्या साधनांचं आणि नामजपांचं तू तोंड ओळख तरी आम्हाला करून दिलीस आणि माझी इच्छा आहे की तू परत एकदा पुन्हा पॉडकास्टवरती यावं आणि आपण अशाच वेगवेगळ्या विषयांवरती गहन चर्चा करूया.
नक्कीच.
आणि मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल आणि आपण अवधूतला परत एकदा बोलवूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच.